नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या shetkari infotech या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, pmkisan योजनेअंतर्गत आतापर्यंत पात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर 15 हप्ते जमा करण्यात आले आहेत. मात्र 16वा हप्ता 15 जानेवारीनंतर जमा केला जाणार आहे अशी माहिती देण्यात येत आहे. मात्र हा 2000 रुपयांचा 16वा हप्ता ज्या शेतकऱ्यांना कोणाला मिळाला आहे त्यासंबंधीसुद्धा माहिती देण्यात आली आहे. आणि आतापर्यंत ज्या शेतकऱ्यांना pmkisan योजनेचे पैसे मिळाले नाहीत किंवा मिळणे बंद झाले आहेत अशा शेतकऱ्यांनी ताबडतोब 15 जानेवारी 2024पर्यंत पुढील 4 कामे करणे आवश्यक आहे, ज्यामुळे तुमचा pmkisan योजनेचा 16वा हप्ता लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यात जमा केला जाणार आहे. चला तर पाहूयात ही 4 कामे कोणती आहेत. तर सुरुवातीचे सर्वात अगोदरचे काम म्हणजे शेतकरी मित्रांनो, pmkisan नोंदणी. pmkisan योजनेसाठी सर्वात अगोदर ज्या शेतकऱ्यांचे नावे शेती आहे मात्र ज्यांनी जर आतापर्यंत pmkisan योजनेसाठी नोंदणी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी pmkisan पोर्टलवर जाऊन नोंदणी करावी. तसेच यासाठी शेतकरी स्वतःच्या मोबाईलवरून सुद्धा नोंदणी करू शकतात. तसेच जवळचे आपले सरकार सेवा केंद्र तसेच CSC सेंटरवर जाऊन आपली pmkisan योजनेची नोंदणी करू शकता किंवा तहसील कार्यालयात जाऊन आपली pmkisan योजनेसाठी अवश्य नोंदणी करावी. तसेच शेतकरी मित्रांनो, दुसरे महत्त्वाचे काम म्हणजे ज्या शेतकऱ्यांची pmkisan योजनेचे हप्ते मिळत असून मात्र ज्या शेतकऱ्यांनी eKYC केली नाही त्यांनी ताबडतोब eKYC करून घेणे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा pmkisan योजनेची eKYC करू शकता, ज्यामुळे तुम्हाला pmkisan योजनेचा 16वा हप्ता मिळण्यासाठी अडचणी येणार नाहीत. तसेच शेतकरी मित्रांनो, तिसरे महत्त्वाचे काम म्हणजे ज्या शेतकऱ्यांना लँड सीडिंग ऑप्शन नो येत असेल अशा शेतकऱ्यांनी आपल्या शेतीचे सातबारा आणि 8 उतारा तलाठी किंवा pmkisan योजनेच्या ऑफिसमध्ये जमा करावी, ज्यामुळे तुम्ही तुमचे आधार सीडिंग आणि लँड सीडिंग होईल आणि त्यामुळे तुम्हाला 2000 रुपयाचा pmkisan योजनेचा 16वा हप्ता 16 जानेवारी रोजी जमा होईल. तसेच शेतकरी मित्रांनो, चौथे महत्त्वाचे काम म्हणजे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमचे आधार कार्ड कोणत्या तरी बँकेमध्ये जाऊन लिंक करू शकता. तुमच्या ज्या बँकेमध्ये तुमचे खाते आहे त्या बँक खात्याला तुमचे आधार सीडिंग करून घेणे आवश्यक आहे. त्यालाच आपल्या भाषेमध्ये आधार लिंक करणे असे म्हणतात. मित्रांनो, आधारला बँक लिंक करून घ्यावी यासाठी 15 जानेवारी 2024 ही अंतिम तारीख देण्यात आली आहे. तुमच्या आधार कार्डला जर बँक खाते लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांना pmkisan योजनेचे 2000 रुपये येणार नाहीत. यासाठी आपण बँक नकार देत असेल तर जवळच्या पोस्ट ऑफिसमध्ये खाते ओपन करून आधारला खाते लिंक करून घेणे. अशा प्रकारे शेतकरी मित्रांनो, तुम्ही तुमच्या pmkisan योजनेसंबंधित आवश्यक ती कारवाई करून pmkisan योजनेचा 16वा हप्ता ताबडतोब मिळवू शकता. शेतकरी मित्रांनो, ही जर माहिती आवडली असेल तर ही माहिती इतर शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच आपल्या व्हिडिओला लाईक करून आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.